प्रभू अण्णा आगे बढ़ो, प्रभू अण्णा आगे बढ़ो, प्रभूदास भोईर आगे बढ़ो.
नमस्कार, मी सागर राजे, Prabhat Parv Newsवर आपलं सर्वांचं स्वागत करतो. आज शेतकरी कामगार पक्षाचे वाहतूक संघटनेचे महाराष्ट्र प्रदेश अध्यक्ष प्रभूदास भोईर हे भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश करणार आहेत. आज आशिष शेलार यांच्या प्रमुख उपस्थितीत त्यांचा पक्षप्रवेश संपन्न होणार आहे. त्यांच्यासोबत खूप मोठ्या संख्येने त्यांचे समर्थक आहेत. शिवाय येथील भारतीय जनता पार्टीचे काही नगरसेवक देखील असल्याची चर्चा केली जात आहे किंवा सॉरी शेतकरी कामगार पक्षाचे नगरसेवक देखील असल्याची चर्चा केली जात आहे. खरं म्हणजे अतिशय गुप्तपणे हा प्रवेश आहे का असं लोकांना म्हणायला लागेल, तर तसं नक्की त्याची पार्श्वभूमी काय, काय गरज वाटली बाबा शेतकरी कामगार पक्षातनं ते आज भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश का करतात, याविषयी कोणाची नाराजी आहे का, अशा विविध प्रश्नावर आपल्याला त्यांच्याशी बोलायचं आहे. आपलं खूप खूप स्वागत आहे. खरं म्हणजे शेतकरी कामगार पक्षामध्ये आपण एक वजनदार असं व्यक्तिमत्व आहात. खूप मोठ्या प्रमाणात आपण वाहतूक संघटनेमध्ये काम करत आहात, विविध युनियन आपल्या सोबत आहेत आणि एकंदरीतच आजवरचा जर प्रवास पाहिला तर खूप भरभरून तुम्हाला दिलेलं आहे पक्षानं, असं देखील तुम्ही मान्य कराल. मग अशा वेळी शेतकरी कामगार पक्ष सोडण्याचा जो निर्णय घेतला तो अचानक कसा का घेतला?
अचानक मगून शेतकरी कामगार पक्षाचा सोडला नाही का, शेतकरी कामगार पक्ष पण आमच्यासाठी असा होता, जिव्हाळ्याचा पक्ष होता आणि आमचे जेवढे कार्यकर्ते शेतकरी कामगार पक्षाचे कार्यकर्ते ते सर्व जिव्हाळ्याचेच आहेत. आणि तुम्हाला पण सध्या पत्रकार बघून बोलतोय का, तुम्हाला पण सध्या धोरण काय आहे ते सर्व दिसतोय. आम्ही सांगायची काय तुम्हाला गरज नाही, कारण की आता जर आम्ही निश्चितच संघर्षच किती वर्ष आणि किती काली करायला पाहिजे हे आमच्या काही गोष्टी कार्य कार्यकर्त्यांनी सांग सांगितल्या, आम्हाला सुद्धा कळतात. आम्ही पण आमच्या नेत्यांना म्हणजे भरपूर वेळेला विनंती केली, माझे काही मित्राही केली विनंती केली, पण आमच्या काय पक्ष श्रेष्ठींना पण असं म्हणजे काय वाटलं नाही का ते काहीतरी धोरणं बदलतील, कारण की आमच्या लोकांना कार्यकर्त्यांना जे पाहिजे होतं ते पक्षाने म्हणजे आम्हाला भरपूर दिला आहे. आम्ही असं नाही बोलू शकत की नाही दिला, कारण की त्याही पंचवीस वर्ष आम्ही राजकारणामध्ये तर आज त्याहीच आम्हाला सपोर्ट केला. पण आम्ही आज पक्ष यासाठी सोडतोय का शेतकरी कामगार पक्षाचे जे आता वरिष्ठ नेते सर्व कुठे चालले आहेत, काय चालले आहेत, कुठले प्रभाव चालले आहेत हे तुम्ही स्वतः बघता, पत्रकार बघता. मग आज आम्ही जे ग्राउंड लेवलचे कार्यकर्ते जे आमचे आहेत
जीवावर बाकीचे अजून आहेत, म्हणजे तुमच्या तुमच्या सारख्याच्या साथीने किंवा तुमच्या विश्वासाने अनेक कार्यकर्ते तुमच्या सोबत आहेत, त्यांचं देखील भविष्य व्यवस्थित असतं.
हा हा तेच तेच झालं. आमच्या जे माझे स्वर जे माझे कार्यकर्ते किंवा माझी मंडळी आहे, आज आमची म्हातारी संघटना आहे, वाहतूक संघटना आहे, माझी म्हणजे टेम्पो युनियन जे रिक्षा चालक आमची युनियन, म्हणजे असे प्रत्येक संघटना केली. आता शेवटी आमच्या पाठी ग्रामपंचायत सदस्य आहेत, दोन चार सदस्य आहेत, नगरसेवक आहेत, हे सर्व मिळून आम्ही पूर्ण आमचा ग्रुप आमच्या पार्टी आहेत. आणि आम्ही ग्रुप पार्टी आहेत फक्त एक प्रभुदास भोईर मोठा म्हणून माझ्या पार्टी नाही, ते सर्व आम्ही एकच जिव्हाळ्याचे कार्यकर्ते आहेत. आम्ही सर्व ही एवढी जेवढी संख्या आहे ही सर्व आम्ही एकत्र आहेत आणि एक आहेत. त्याच्यामध्ये कोण मोठा कोण बारीक म्हणून कार्यकर्ता प्रवेश करत नाही.
भारतीय जनता पार्टीमध्ये आपण प्रवेश करत आहात, परंतु हा प्रवेश करत असताना नेमका कोणत्या व्यक्तींचा प्रभाव आपल्यावर पडला, कोणते भारतीय पार्टीचे निर्णय असतील, भारतीय जनता पार्टीचे निर्णय असतील किंवा इथले स्थानिक नेतृत्व असेल, या सगळ्यांचा विचार केल्यानंतर तुम्हाला नक्की वाटलं का भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश करावा? असा अशा कुठल्या गोष्टी तुम्हाला सांगता येतील की भारतीय जनता पार्टीच का, इतर अनेक पक्ष होते ना?
आता इतर अनेक पक्षाच्या बद्दल पण तुम्हाला माहिती असेल आणि बीजेपी ह्या पक्षाच्या बद्दल तुम्हाला माहित आहे. तर आता देशा पातळीवर जो बीजेपी पक्ष चालला आहे तो कुठलाच पक्ष जाऊ शकत नाही, हे आपण बघतोय. आणि आज जेवढ्या देशावर संकट पडतो, लोकांना संकट पडतोय, जी लोक बाहेर म्हणजे जे दुनियामध्ये वर्ल्डमध्ये राहतात ती बघतात का पक्ष बीजेपी पक्ष देशासाठी किती चांगला आहे. आणि आपण आज दुसऱ्याच्या धोरणात चालायच्यापेक्षा बीजेपी पक्ष जो मोठा जो पक्ष आहे प्रमाणामध्ये, आणि आता माझे जसे मार्गदर्शक झाले आमचे मामा आहेत रवींद्र चव्हाण साहेब आहेत, त्यांचा आशीर्वाद आहे आणि त्यांच्या दृष्टीने आज जे आशिष शेलार साहेब आले त्याही फोटो सांगल्या गेले की आज आम्ही तुमच्या पार्टी पक्ष करत करतो म्हणून आम्ही आलोय, तुमचे कार्यकर्ता म्हणून. आणि बघा आज पनवेल तालुक्यामध्ये, अलिबाग तालुक्यामध्ये जर पाहायला गेला तर राम शेठच्या पेक्षा कार्यकर्त्याला मोठा माणूस कोण नाही आणि प्रशांत ठाकूर प्रशांत ठाकूरपेक्षा म्हणजे आता बघा तो असं तुम्ही जर बघायला गेला तर आता पनवेल तालुक्यामध्ये आणि उरण तालुक्यामध्ये राम शेठ साहेबापासून खासदार, माजी खासदार यांच्यापेक्षा तर मोठा कोण नाही आहे, हे तुम्हालाही दिसतोय, आम्हाला दिसतोय. आणि प्रशांत ठाकूरचे जे इथं पनवेल तालुक्याचं नेतृत्व आहे आणि जे का जे कार्यकर्त्यांना ज्यांचा जो प्रभाव आहे त्यांच्या कार्यकर्त्याची हमेशाची कॉलर टाईटच आहे, बरोबर ना?
बरोबर आहे.
त्यांची कॉलर टाईट आम्ही आता एवढे वर्ष बघतो त्यांची कॉलर टाईटच आहे. मग आज महेश बालदी साहेबांनी आमच्यावर आशीर्वाद ठेवला आहे, प्रशांत शेठ साहेबांनी आमच्यावर आशीर्वाद ठेवला आहे आणि सर्व म्हणजे रामशेठ साहेबांचं मार्गदर्शन आम्ही आज आम्ही प्रवेश करतो. त्यांचा आम्हाला आदेश आला आहे का आज तुम्ही केला पाहिजे. आज खरं सांगायचं म्हणजे बोललो तर आज त्याची आम्हाला त्यांच्या जास्त आमच्या कार्यकर्त्यांना आम्हाला गरज आहे.
पण एक एक गोष्ट आहे ना, मला म्हणजे माहिती आहे किंवा चर्चा खूप जोरात चालू आहे की इथे प्रीतम म्हात्रे देखील जे आता इथे विधानसभेचे उमेदवार होते उरण विधानसभेचे, आणि ते देखील भविष्यात प्रवेश करणार आहेत, तुमच्या प्रवेशाची चर्चा त्यांच्यासोबत चालू होती असं ऐकून होतो, नक्की काय होतं?
नाही, हाय प्रवेश त्यांचा आहे हे आम्हाला पण कळलेलं आहे. आणि आम्ही
तर म्हणजे एक म्हणजे तुम्ही स्वतः आता अजून तरी शेतकरी कामगार पक्षाचे म्हणजे आता थोडा वेळात तुमचा पक्षप्रवेश होईल, तर एक सहकारी म्हणून तुम्हाला या गोष्टीची कल्पना होती का की त्यांचा देखील प्रवेश असणार आहे, असं काय ऐकून?
हा कल्पना होती ना. आम्ही खरं सांगायचं आम्ही त्यांच्यावर थांबलो होतो, त्यांच्यावर थांबलो होतो आम्ही, कारण की त्यांचा काय विचार होता आमच्या आमच्या पाठीशी, पण त्यांचा काही टाइम टेबल दिसला ना. आमच्या कार्यकर्त्यांचा जर आमच्यावर प्रेशर आला आणि मला जे बोलायला लागला अण्णा आता आम्हाला दुःख व्हायला लागला.
मग त्यांच्यावर थांबलं होतं मला समजलं नाही, म्हणजे ते त्यांच्यासोबत प्रवेश करायचा होता की त्यांच्याकडनं तुम्हाला रिक्वेस्ट केली होती जात होती की आपल्यासोबत चला?
नाही बघा, आता एक टायमाला आम्ही त्यांचे सुद्धा कार्यकर्ता होतो. रिक्वेस्ट करायची गरज असं कार्यकर्त्याला ते आदेश देतात आणि त्यांच्याबद्दल आज मी बीजेपी चाललोय बघून आमचे पक्ष त्यांच्या पक्षामध्ये आता आमचाच पक्ष बोलायला लागला. मी जेव्हा बीजेपी जाईन तेव्हा मी बोलणार की माझा माझा पक्ष बीजेपी आहे. तर त्यांचा विचार ते मला घे घेणं होतं आणि मी घेतला होता. पण घेतल्यानंतर त्यांचं ते काही कार आर्थिक कार कारणं असतात, त्याच्यापायी आम्ही ते उशिरा होत होते. आणि मग आमची जर आम्हाला जर आता पक्षश्रेष्ठीने आदेश दिला बीजेपीने, जे आमच्या आद- म्हणजे आता आमचा तुमचे मामा झाले, रवींद्र चव्हाण साहेब झाले आणि रामशेठ निरोप रामशेठ सारखे माणसं पुन्हा आम्हाला निरोप येतात की बाबा तुम्ही आज प्रवेश करा. तर आज त्यांच्यापेक्षा ते तालुक्यामध्ये कुठला नेतृत्व मोठा नाहीये. मग आम्ही त्यांचं ऐकलंच पाहिजे. मग बीजेपी जायचंच आहे, तू उंड्या जायच्यापेक्षा जर त्यांचा वर आदेश आले तर आज जा, आज स्वतंत्र स्वतंत्र जायला पाहिजे.
त्यांच्यासोबत जायच्यापेक्षा स्वतंत्र जा.
कारण स्वतंत्र म्हणजे काय, बीजेपी पक्षामध्ये कार्यकर्ता मोठा होतो आणि त्याला मान सन्मान लय मोठा आहे. मग मी कार्यकर्ता बघून चाललोय तिथे, तर त्याच्यामध्ये चुकी काय?
म्हणजे एक गोष्ट ते जरी नाही स्पष्ट बोलले तरी मला त्यांच्या बोलण्यावर जे लक्षात येते ते मी सांगण्याचा प्रयत्न करतो की त्यांचं म्हणणं आहे की बाबा एक तर प्रभूदास भोईर हे स्वतः एक असं एक वेगळं मत व्यक्तिमत्व आहे की त्यांच्यासोबत देखील हा खूप मोठा तुम्ही पाहाल की हा समुदाय आहे, त्यांच्यासोबत खूप मोठ्या संख्येने त्यांचे साथी आहेत, मित्रमंडळी आहेत, सहकारी आहेत. आणि अशा वेळेला कोणाच्या तरी सोबत जाण्यापेक्षा आपणच स्वतः सोबत जाऊन आपली एक इमेज आहे ते त्याचा देखील म्हणजे एक निश्चितच त्याचा देखील कुठेतरी एक विशेष असा फरक पडला जाईल असंच कदाचित त्यांना वाटत असावं. ठीक आहे, ते
नाही वा- वाटतं म्हणजे कसं काय बघा, आज मी माझी शेतकरी कामगार पक्षामध्ये जी माझी संघटना वाहतूक संघटना मी दौशी मी स्वतः स्थापन केलेली आहे. आमच्या अं, म्हणजे आमदारांना सांगून मी स्था- सांगून का मला वाहतूकचा पद पाहिजे आणि मी ते घेऊन अं, स्वतः रजिस्टर करून मी माझी संघटना ता- स्थापन केलेली आहे.
म्हणजे थोडक्यात शेतकरी कामगार पक्षामध्ये असताना तशा पद्धतीची संघटना नव्हती. जेव्हा तुम्ही त्याच्यामध्ये ऍक्टिव्ह झाले त्यावेळेला तुम्ही स्वतंत्ररित्या तशा पद्धतीची संघटना स्थापन करून ती मोठी केली.
स्वतः ती सर्व आमदारांचा मी अ, अ, विचार घेतले, त्यांची परमिशन घेतली आणि मग माझी मी संघटना स्थापना केली. आणि मग शेतकरी कामगार पक्षामध्ये वाहतूक संघटना स्थापना केल्यानंतर मी आज वीस वर्षापासून वीस पंचवीस वर्षापासून मी कार्य करतो. आणि कार्य केल्यानंतर
हो हो
शेतकरी म्हणजे कार्य कार्य केल्यानंतर
हो ठीक आहे,
आशिष शेलार साहेबांची तब्येत बिघडली, अर्जंट.
चला ठीक आहे. एका शेवटचाच प्रश्न फक्त, कोण सोबत आजच्या या पक्षप्रवेशामध्ये तुमच्यासोबत कोण आहे?
हम्म?
आजच्या या पक्षप्रवेशासोबत तुमच्यासोबत कोण कोण आहे?
माझ्याबरोबर नगरसेवक आहेत, माजी सरपंच अ, सरपंच आहेत, डबल खा सही आपले सॉरी सदस्य आहेत, सर्व ग्रामपंचायत सदस्य आहेत. असे म्हणजे भरपूर मान्यवर आणि भरपूर माझे महिला मंडळी असे पूर्ण ग्रुप आहे आमच्या पाठीशी.
तर खरं म्हणजे या पक्षप्रवेशानंतर पुन्हा एकदा त्यांच्याशी आपण संवाद साधण्याचा प्रयत्न करू. तुम्हाला या पक्षप्रवेशानंतर आणि सध्याची जी शेतकरी कामगार पक्षाची जी परिस्थिती आहे ते पाहता तुम्हाला काय वाटतं, भविष्य शेतकरी कामगार पक्षाचं कसं असणार आहे? आज प्रभूदास भोईर गेले मागे,
आता पक्ष शेतकरी कामगार पक्ष कसा आहे ते आमचे वरिष्ठ नेते ठरवतील. माझे कार्यकर्त्यांना जे वाटलं आणि आम्हाला जे वाटलं त्यासाठी आम्ही प्रवेश करतो.
तर ही प्रतिक्रिया
प्रभुदास भोईर आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. प्रभुदास भोईर आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं.
भोईर आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. प्रभुदास भोईर आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. गाडी बसा चला सगळी.
तर ही प्रतिक्रिया तुम्हाला कशी वाटली? यानंतर तुमची प्रतिक्रिया अवश्य नोंदवा. धन्यवाद.
गाडी असेल ना लोक गाड्यांमध्ये बसा आपापल्या, चला.
मुलाखत देतो त्यांना बाई.